नमस्कार विद्यार्थ्यांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे आपल्या या रविवारच्या स्पेशल सेशनमध्ये. तुम्हा सर्वांचं who is who चालू घडामोडीचा काही महत्त्वाचा मुद्दा आणि काही चालू घडामोडीचे जे प्रश्न आहे त्याच्याशी संबंधित तुम्हाला महत्त्वाची माहिती तुमच्या कानावरती घालण्यासाठी आपली ही रिव्हिजन सिरीज चालू आहे. पुढच्या तुमच्या ज्या काही भरती आहे, तलाठी भरती असू द्या, नगर परिषद भरती असू द्या, प्रॉपर पद्धतीने आपल्याला टार्गेट करायचं आहे. त्याच्यात आपण टार्गेट हे करूया की तुमची नगर परिषदेची तयारी असेल किंवा तुमचं तलाठी पदभरती असेल तर याला आपण टार्गेट पद्धतीने व्यवस्थितपणे टार्गेट करायचं आहे आणि कुठेही कमी न पडता विद्यार्थ्यांनो टार्गेट वेने आपल्याला तयारी करायची आहे. आता तुम्ही बघितलं असेल 52वे आपले जे काही आहे भूषण गवई, त्यांचा कार्यकाळ आता याच महिन्यात संपतोय. तर त्यांच्या ठिकाणी सूर्यकांत शर्मा नवीन येत आहे, मुख्य न्यायाधीश, चीफ जस्टिस ऑफ इंडिया. आलं लक्षात? तर महाधिवक्ता कोण आहे, तर त्याच्याशी रिलेटेड आर्टिकल्स कोणते याची सुद्धा आपल्याला परिपूर्ण तयारी करायची आहे. तर आता जे विद्यार्थी आता लेक्चरला उपस्थित आहे त्यांनी आपली उपस्थिती दिसू द्या आणि परिपूर्ण पद्धतीने एक एक जो काही भाग विद्यार्थ्यांनो पुढच्या आगामी पोलीस भरती असेल, बरोबर. आता आपल्याला कंबाईनची पण एक्झाम टार्गेट करायची आहे, तर त्या त्या अनुषंगाने पण आपल्याला बघायचं आहे. जेवढ्या सरळ सेवेच्या रिलेटेड एक्झाम आहेत तर त्याला पूर्ण टार्गेट करत आहोत. सॉलिसिटर जनरल आणि महाधिवक्ता यामध्ये कन्फ्युजन करू नका. R Venkataramani, solicitor general Tushar Mehta. मी तुम्हाला 10 नावं सांगतोय. आता पंतप्रधान कोण आहे, उपराष्ट्रपती कोण आहे हे सांगत बसत नाही. तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये उपस्थिती दिसू द्या. आलं लक्षात? पुढे जर नाव बघितलं विद्यार्थ्यांनो, कॅग के संजय मूर्ती, नीट लक्षात घ्या. याच्यामध्ये इथं संजय आहे, इथं संजय आहे, बरोबर. आणि हा इकडं तर झालेलं आहे. तर मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार तुम्ही बघितलं असेल तर हे महत्वाचे नाव आहे. तर एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जेवढे नावं सारखे सारखे रिवाईज करत राहाल तर तेवढा घटक चांगला स्टार होईल, बरोबर. आणि याचं निवडणूक आयोग जो आहे विद्यार्थ्यांनो, आलं लक्षात? मी पुनश्च एकदा सांगतो, निवडणूक आयोगाचा जर आपण भाग बघितला विद्यार्थ्यांनो, बरोबर, निवडणूक आयोगाचा जर भाग बघितला तर निवडणूक आयोगामध्ये याचं 315, 312 याच्या संदर्भातील ज्या काही गोष्टी विद्यार्थ्यांनो त्या सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि वेळोवेळी मी पुनश्च एकदा सांगतो विद्यार्थ्यांनो, छोटे छोटे जर बाबी किंवा घडामोडी जर बघितल्या आपण, आता RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अगोदर जे काही याचा जर भाग बघितला, ओंकार तुमचंही स्वागत. चालू घडामोडीचा जो काही भाग आहे, who is who किंवा त्याच्याशी रिलेटेड ज्या काही इन्फॉर्मेशन आहे त्या आपण ड्राफ्ट करत चालायचं आहे. आणि बघा आता मी एकच भाग नाही, चालू घडामोडीचा तो पण भाग आपण टार्गेट करतोय. जसं आता इथं बघितलं बघा, महत्वाचे ब्रँड अँबॅसेडर 2025ची यादी. सर परीक्षेत वेगवेगळ्या ह्या कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर आली, ते नाही महत्वाचं. मी तुम्हाला त्या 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 देतोय की ज्या कंटिन्युअसली IPO आणताय किंवा काय, त्याच्याशी निगडीत आपण इन्फॉर्मेशन ड्राफ्ट करतोय. आयरी गायरी इन्फॉर्मेशन आपल्याला कलेक्टच करायची नाहीये. जे परीक्षेत येतं, चर्चेत असतात, महत्वाचे जे काही नाव आहे. आता निधन वार्ता झाल्या किंवा आर व्यंकटरमणी कोण आहे, किंवा तुमचं रतन टाटा यांचं मागच्या वर्षी निधन झालेलं आहे, पण पुढं आत्ताची तुम्ही बघितली असेल तर त्याच्यात सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. येस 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 ओंकार, अतिशय पॉईंट टू पॉईंट आहे. आलं लक्षात? ओके. बघा सगळ्यात महत्वाचं, हा इस्रोचे अध्यक्ष बघा VR Narayanan, अतिशय पॉईंट टू पॉईंट चालू आहे ओंकार, बरोबर. वायुसेना प्रमुख जर बघितलं अमरप्रीत सिंग, त्यानंतर नौसेना प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी आणि चीफ डिफेन्स ऑफ स्टाफ ज्याला म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो अनिल चौहान. हे नावं परीक्षेत विचारले जातात, विशिष्ट स्वरूपात हे नावं विचारले जातात. आतापर्यंत आपण किती नावं बघितले विद्यार्थ्यांनो बघा, बरोबर. एक नाव, 2, 3, त्यानंतर तुमचं 4, 5, 6, त्यानंतर 7, 8, 9 आणि 10. 10 नावं हे तुमचे झाले. बरं ठीक आहे, पुढे बघा आता. आता लक्षात ठेवण्यासारखे काही गोष्टी ज्या आहे रतन टाटा यांच्या संदर्भात, मी काय म्हणतोय ते नीट लक्षात घ्या. रतन टाटा यांच्या संदर्भात काही महत्वाच्या ज्या काही माहिती आहे की आपल्या संदर्भात आपण जेव्हा डिटेलमध्ये माहिती बघतो एखादी, बरोबर, डिटेलमध्ये रतन टाटा हा माणूस नाही तर देव माणूस आहे, असे बरेचसे फोटो आणि बरेचसे स्टेटस तुम्ही ऐकले असेल. तर महाराष्ट्र सरकारने आत्ताचं जे काही कॅबिनेट आहे त्यांनी तो निर्णय घेतलेला होता की आपल्या मुंबईमध्ये कौशल्य विकास विद्यापीठ जे आहे रतन टाटा यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पुण्यातही त्याची एक ब्रांच आहे, पण मेन कॅम्पस त्याचा मुंबईमध्ये आहे आणि याच्यात आहे. मग रतन टाटा यांच्या संदर्भात काय विचारले जाऊ शकतात की एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला काय काय विचारलं जाऊ शकतं विद्यार्थ्यांनो, मी पहिल्यापासून घेतो, नीट लक्षात घ्या. हो तर पहिल्या स्लाइडपासून सांगतो तुम्हाला. आत्ताच्या 21 डिसेंबरच्या, नीट लक्षात घ्या, 21 डिसेंबरच्या परीक्षेमध्ये रतन टाटा, डॉक्टर मनमोहन सिंग, येस ओंकार, आज मी तुम्हाला महत्वाचे प्रश्न जिथं बनताय, येस मी तुम्हाला MCQ फॉर्मॅटमध्येच घेईल, don't worry. Omkar, तुझे सजेशन मी ॲक्सेप्ट करतोय आणि तुझे सजेशन अजून काय असतील तर मला या नंबरवरती पाठव.
येस, प्रश्न फॉर्मॅटमध्येच घेईल, पण आज हे जे काय आहे वन who is who याच्यावरती इतके सारे प्रश्न बनतील ना. अगदी बरोबर आहे तुझं म्हणणं, तुझं सजेशन मी नोट डाऊन करून घेतो आणि इथून पुढे प्रश्न त्याच्यावरती रिलेटेड आणत. पण रतन टाटा यांच्यावरती काय काय प्रश्न येऊ शकतात बघा. पद्मभूषण आहे, पद्मविभूषण आहे, पण पद्मश्री आहे का? तर पद्मश्री या कॅटेगरीमध्ये नाहीये. आलं लक्षात? बरं, महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटलाय 2006ला. मग लेटेस्टमध्ये 2023चा कोणाला आहे, 24चा कोणाला आहे, 25चा जाहीर झालाय का नाही हे पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. आणि पहिला उद्योगरत्न पुरस्कार 2023चा, आलं लक्षात? 2023चा हा पण महत्वाचा आहे. तर त्याच्या संदर्भात जर आपण बघितलं अजून त्यांना कोणकोणते दिलेले होते, तर पद्मभूषण, त्यानंतर आसाम वैभव 2021चा, आणि आणखीन ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया आणि टाटा सन्सचे मानद अध्यक्षपद त्यांनी 12ला घेतलं होतं. आलं लक्षात? आणि books from steel to cellular ऑटोबायोग्राफीशी संबंधित आहे का ते नीट लक्षात ठेवायचं तुम्ही. आलं लक्षात? तर हे छोटे मोठे जे काही डिटेल्स आहे हे तुम्हाला मी नेहमी सांगत असतो विद्यार्थ्यांनो, तर त्याच्या संदर्भात माहिती नीट कलेक्ट करा. याच्यानंतर आपण जर पुढची माहिती बघितली, काही महत्त्वाची प्रकाशित पुस्तकं जे मागच्या 5 महिन्यात प्रकाशित झालेले, मागच्या 5 महिन्यात प्रकाशित करण्यात आलेली आहेत. आलं लक्षात? 5 महिन्यात प्रकाशित करण्यात आलेली आहे, ते पण तुम्हाला नीट लक्षात ठेवायचे आहेत. बघा, Witness Sakshi Malik, Diary of a Minister Anil Deshmukh, Ratan Tata a life of Thomas Mathew यांनी लिहिलेलं आहे, शाहरुख खानच्या जीवनावर Mohar Basu, One Nation One Agenda Arunansh Goswami आणि Treasures of Gupta Empire Sanjeev Kumar, हे नावं तुम्हाला लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला आगामी परीक्षेला याच्यावर बारकाईने प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि वेगवेगळे इन्फोग्राफिक्स लक्षात ठेवा, वेगवेगळे इन्फोग्राफिक्स तुम्हाला या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्वाचे आहे. आतापर्यंत सर्वाधिक दिवस सत्तेमध्ये ॲज अ भारताचे कुठल्या ना कुठं मुख्यमंत्री नंतर त्यांनी हे केलेलं आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आलं लक्षात? आणि याच्याही पुढं हा झाला ना आपला, हा हे बघा, वैयक्तिक योगदान एक महत्वाचं आपल्याला बघायचं आहे, तर याच्यावरती तुम्हाला एक प्रश्नांची सिरीज घेऊन येईल वाटल्यास. आता नोट डाऊन करून घ्या. ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे, कधी? 25 एप्रिल 2025ला के कस्तुरी रंगन यांचे महत्वाचे मुद्दे नोट डाऊन करायचे विद्यार्थ्यांनो. अतिशय IMP येणार म्हणजे येणार. आत्ताचा जो नवीन अतिशय IMP, आत्ता नवीन एज्युकेशन पॉलिसी जी आली 2020 पासून, नवीन एज्युकेशनल पॉलिसी जी आलेली आहे तिच्या अध्यक्ष किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन शैक्षणिक धोरण जे काही आखलं गेलेलं होतं विद्यार्थ्यांनो, ते कस्तुरी रंगन, नीट लक्षात घ्या. तर के कस्तुरीरंगन यांचं नाव नीट लक्षात घ्या. भारताचे पहिले दोन प्रायोगिक पृथ्वी परीक्षण भास्कर 1, भास्कर 2 याचे प्रकल्प संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. पद्मश्री 1982ला देण्यात आलेला आहे, पद्मभूषण 1992ला देण्यात आलेला आहे आणि पद्मभूषण 2000ला देण्यात आलेला आहे. पुढे जाऊन त्यांना भारतरत्न सारखी सुद्धा किताब भारत सरकारने द्यावा आणि 27 विद्यापीठांकडून त्यांना मानद डॉक्टरेट पदव्या दिलेल्या आहे. तर त्यांना राज्यसभा सदस्य म्हणून त्यांनी 2003 ते 2009 काम केलेलं आहे. नियोजन आयोगाचे सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जिथं प्रश्न बनतो विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, जो काही प्रश्न बनतो विद्यार्थ्यांनो, राष्ट्रीय शिक्षण धोरण समितीचे ते अध्यक्ष होते. राष्ट्रीय अभ्यास आराखडा, त्रिभाषा सूत्र असेल, त्यात तांत्रिक शिक्षणाचं महत्त्व असेल, अशा भरपूर साऱ्या गोष्टी त्याच्यात एनसर्कल केल्या गेलेल्या होत्या. आता या व्यक्तीचा तुम्हाला उल्लेख नक्की करायचा आहे. यांचं पण निधन झालेलं आहे. तर यांच्या संदर्भात जर तुम्ही काही वाचलेलं असेल तर रिलेटेड माहिती नक्की टाकायला विसरू नका. त्यांचं नाव, त्यांचं क्षेत्र आणि त्यांच्याशी रिलेटेड इन्फॉर्मेशन ही माहिती टाकायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया मला कॉल न करता तुमच्या प्रतिक्रिया मला 8669 126557 या क्रमांकावरती मला पाठवायला विसरू नका. परिपूर्ण पद्धतीने तयारी करा, प्रिपेअर राहा, स्टे प्रिपेअर्ड, स्टे पॉझिटिव्ह. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र.